जालन्यामध्ये कोरोना रुग्णांबरोबरच आता कोरोनामुळे होणाऱ्या मृत्यूंचा आकडा देखील वाढतोय. गेल्या दहा दिवसांमध्ये तब्बल ऐंशीहून अधिक जालनाकरांनी कोरोनामुळे आपला जीव गमावलाय. त्यामुळे कोविड स्मशानभूमी अपुरी पडू लागली आहे. या दाहक परिस्थितीचा थेट स्मशानभूमीतून ग्राउंड रियालिटी चेक केला आमचे प्रतिनिधी विजय कमळे पाटील यांनी.
जालना शहरापासून लांब असलेल्या या कोविड स्मशानभूमीमध्ये कोविड रुग्ण कोविडमुळे मृत्यू पावलेल्या रुग्णांवरती अंत्यसंस्कार व्हावे तसेच त्यांच्या अंत्यसंस्कार दरम्यान कोरोनाचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने शहराच्या बाहेर या ठिकाणी कोविडसाठी एक स्पेशल स्मशानभूमीची निर्मिती करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो कशा प्रकारे काही ठराविक नातेवाईकांच्या उपस्थितीमध्ये कोरोना बळी रुग्णांच्या पार्थिव शरीरावरती अंत्यसंस्कार करण्यात येत आहे. गेल्या दहा दिवसामध्ये तब्बल ऐंशीहून अधिक कोरोनाग्रस्तांचा या ठिकाणी बळी गेलेला आहे. आजचा विचार करता उच्चांक या ठिकाणी गाठलेला आहे. तब्बल दहा कोरोना रुग्णांचा आज कोरोनामुळे मृत्यू झालेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की कोविड स्मशानभूमीमध्ये सरण रचण्यासाठी देखील वेटिंग या ठिकाणी आहे. स्मशानभूमीमध्ये फक्त दोन प्रेत जाळण्याची व्यवस्था असली तरी या ठिकाणी तब्बल दहा ते बारा प्रेत या ठिकाणी सध्याला जाळण्यात आलेले आहे. दरम्यान प्रशासनाने कोविड बळींची संख्या लक्षात घेता कोविड स्मशानभूमीमध्ये आता अतिरिक्त व्यवस्था करण्याची या ठिकाणी गरज निर्माण झालेली आहे. जालनेकरांना पॅनिक करणं हा आमचा या ग्राउंड रियालिटी मागचा उद्देश नसून जालनेकरांना कोरोनाबाबत जागृत करावे. जालनेकरांना आताही सावध व्हा, कोरोनापासून बचावाच्या त्रिसूत्री पाळा आणि कोरोना टाळा. Vijay Kamble Patil, news eighteen Lokmat, Jalna.
एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेच भेटणार आहोत. पहा फक्त News eighteen Lokmat.
Sonai पशु.